नमस्कार, मी प्रियांका लाठी आणि आपण पाहताय Sudarshan Marathi. आज आपल्या स्टुडिओत एक विशेष व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. युवराज गोंडे सर आज आपल्यासोबत आहेत, जे महाराष्ट्रातून बीडमधून आज दिल्लीत आलेत. तर ज्यांचं ज्योतिषशास्त्रात 4 पिढ्या ज्यांच्या गेल्या आहेत, ज्यांचं स्वतःही ज्योतिष भास्कर इतकं त्यांनी ज्योतिषशास्त्रात शिक्षण घेतलंय, त्यांच्याकडे ज्योतिषशास्त्राचं गोल्ड मेडलसुद्धा आहे. तर सर, सगळ्यात आधी आपलं Sudarshan मराठीमध्ये मी खूप खूप स्वागत करते. आणि सर, एक ज्योतिषशास्त्र म्हणजे खूप कुतूहलाची गोष्ट आहे तरुणाईसाठी सुद्धा किंवा वडीलधाऱ्या व्यक्तींसाठी सुद्धा. तर ज्योतिषशास्त्र या सगळ्या गोष्टी समजायला काय मानसिकता असली पाहिजे किंवा तरुण वर्गाला जर आज ज्योतिषशास्त्र शिकायचं असेल किंवा ज्योतिषशास्त्र या विषयात त्यांना थोडीशी रुची असेल तर मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ज्योतिषशास्त्र हे बनवत असतानाच भृगुऋषींनी याची निर्मिती केली आणि भृगुऋषींनी ज्योतिषशास्त्र निर्मित करत असताना हा कुणाचा तरी व्यावसायिक विषय असावा म्हणून निर्मिती नव्हती झाली ज्योतिषाची. ज्योतिष हे एक ज्योती आहे, म्हणजे तुमच्याकडं ज्ञान नेत्र म्हणावं लागेल त्याला. आणि याची निर्मिती करत असताना हा तुमच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनून जावा की प्रत्येकाला ज्योतिषाचं, नक्षत्रांचं, वाराचं, तिथीचं, करणाचं नॉलेज असावा आणि त्यांनी त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा शुभ काम करत असतो आपण किंवा जेव्हा प्रत्येक गोष्ट खरेदी करतो किंवा काही गोष्टीचं निर्माण करतो त्यावेळेला त्या त्या तिथी, वार, नक्षत्राचा, पंचांगणाच्या पाची अंगाचा उपयोग व्हावा म्हणून ज्योतिषशास्त्र निर्मित करण्यात आलं होतं. पण हल्ली काय लोकांची त्याच्याकडे बघण्याची मानसिकता थोडी वेगळी होऊन गेली की ज्योतिष म्हणजे चमत्कार, ज्योतिष म्हणजे काहीतरी असं दृष्टांत पडतोय किंवा ज्योतिष म्हणजे ज्योतिषाला असं चमत्कारिक ज्ञान आहे, असं नाही. तुमची वेळ, जन्मतारीख आणि तुमची जन्म ठिकाण यावरनं आकाशाची जी भौगोलिक स्थिती आहे आणि ज्या परिवारामध्ये तुम्ही जन्म घेतला त्या परिवारातले जे जेनेटिक आहे या आधारे तुमची जन्मपत्रिका बनवली जाते आणि त्या जन्मपत्रिकेच्या आधारे तुमचं भविष्य बघितलं जातं. भविष्य म्हणण्यापेक्षा ज्योतिष बघितलं जातं आणि ते मिनिमम खरं असतं.
म्हणजे हे एक अच्छा, म्हणजे हे एक सायन्स आहे, एक शास्त्र आहे. ही कुठली काही खूप अशी चमत्कारिक गोष्ट नाहीये. याच्या मागे पण एक म्हणजे पुस्तकांचा अभ्यास आहे, वर्षानुवर्षाचा अभ्यास आहे असंच.
100% सायन्स आहे, मतलब 100% मॅथेमॅटिक आहे. याच्यामध्ये असा काही चमत्कारिक अँगल नाही आहे. बघा, तुम्हाला खूप असे लोक असतील की जो ज्योतिषकाराकडं चमत्काराच्या दृष्टीने जातात की बाबा माझं हे चेंज झालं पाहिजे, आशीर्वाद वाद मागण्याच्या दृष्टीने जातात, ज्योतिषाच्या पाया पडतात, त्याला संताच्या गादीवर नेऊन बसवतात, देव समजतात, त्याला आपला गुरु समजतात. मला वाटतं की त्याला तुम्ही एक मार्गदर्शकच्या रूपाने, जसं इंजिनिअरिंग शिक्षण घेऊन एक इंजिनियर बनतो, डॉक्टरकीचं मेडिकलचं शिक्षण घेऊन एक डॉक्टर बनतो, तसाच एक ज्योतिषी आहे. त्यांनी मॅथमॅटिक्सचं एक एज्युकेशन करून भौगोलिक ज्ञान घेऊन तुमच्या पत्रिकेवर त्याला सांगण्याचा अधिकार, म्हणजे त्याला तेवढं ज्ञान अवगत असतं. म्हणून तुम्ही चमत्कारिक एक गुरुकडून, गुरुच्या दृष्टीने त्याच्याकडे न पाहता एक मार्गदर्शकाच्या दृष्टीने पाहा आणि जीवनाच्या वेळोवेळी त्याच्याकडून मार्गदर्शन घेत जावं.
हा, म्हणजे ज्योतिषशास्त्र एक तुम्ही मार्गदर्शक म्हणून हा विषय घ्यावा. हे काही खूप चमत्कारी किंवा एकदम अचंबित करणारा असं शास्त्र नाहीये. तर आयुष्यात करिअरसाठी म्हणा किंवा आयुष्याच्या पुढच्या वाटचालीसाठी म्हणा, तुम्ही एक
नाही नाही, काहीच. करिअरसाठी म्हणा, बिलकुल बिलकुल, करिअरसाठी म्हणा किंवा एखादा विद्यार्थी आहे, आता त्याचं विद्याचं जीवन कसं आहे, 10वीनंतर त्यांनी कोणता विषय जास्त त्यांनी एज्युकेशन घेतलं पाहिजे, 12वीनंतर त्यांनी कोणता विषय निवडला पाहिजे, एखादी वधू आहे लग्नाच्या वयात आल्यानंतर तिचा विवाहाचा योग आहे का, योग्य वयात योग्य वेळेवर लग्न जर केलं तर ते टिकल बी, पण मग ते योग्य वर आहे का, तिला जो आपण वर बघतो त्या वराची आणि तिची पत्रिका मॅच करते का. आपण साधारण साधारण छोट्या छोट्या गोष्टीवर बोलू. आपण एखादी भूमी खरेदी करतो, मग भूमी खरेदीचा योग आहे का, भूमी खरेदी केल्यानंतर त्याच्यात आपण घर निर्माण करण्याचा हे करतो, तर त्यावेळेला वास्तू निर्माण होण्याचे योग तुमच्या पत्रिकेमध्ये आहे का, बरं तुम्ही ज्या दिवशी ती वास्तू निर्माण का भूमिपूजन वगैरे करता त्या दिवशी ती तिथी आहे का, या सर्व गोष्टींचा अभ्यास करून जर मला वाटतं आपण चालत राहिलो तर माणसाला थोडंसं संघर्ष जास्त जाणवणार नाही. नाही तर तुम्ही खूप असा वेळा पाहिलं असेल की आपण एखाद्या गोष्टीची खरेदी करतो, तो खरेदी करण्यापुरता मर्यादित योग असतो, पण नंतर जाऊन ते तीच खरेदी झालेली गोष्ट आपल्याला दुःख देते.
हे अगदी तुम्ही बरोबर सांगितलं. भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या सामान्य माणसाला माहिती नसतात. मग कधी काळ वेळ किंवा या सगळ्या गोष्टी जसे आम्हाला वडिलोपार्जित लोक सांगायचे तेव्हा तरुणाई किंवा आम्ही असो, आम्ही ऐकायचो नाही. काय फरक पडतो या वेळेला घेतलं काय किंवा आज घेतलं काय किंवा उद्या घेतलं काय, तर त्याबद्दल काय सांगाल? काळ वेळ किती महत्वाची असते?
मी तर हे म्हणेल की आजकाल तर तरुणाईलाच ज्योतिषाची जास्त गरज आहे. त्याचं कारण असं की आजकाल तरुणाईचं जीवन पूर्णच बदलून गेलेलं आहे. रिलेशनशिपमध्ये राहणे, ब्रेकअप होणे, ब्रेकअप होऊन घरातून एकटे पडणे, एकटे पडून घरातल्या सोबत त्यांचे कनेक्टिव्हिटी नाही, त्याच्यामुळं खूप सारे तरुण डिप्रेशनच्या शिकार होऊ लागले, ज्यांचा चंद्रमा आपोआपच खराब होऊ लागला, त्यांचे मॅरिड लाईफ खराब होऊ लागली, वैवाहिक जीवनात त्यांचे चुकीचे निर्णय घेण्यात येऊ लागले. त्यामुळं मी तर म्हणेल की तरुणाईला ज्योतिषाची जास्त गरज आहे की त्यांनी काळ वेळ या सगळ्या घटनेचा विचार करून जर पावलं उचलले तर मला वाटतं त्यांचं जीवन हे सोयीस्कर होऊ शकतं.
भविष्याचा तो जो तुम्ही शास्त्रांचा अभ्यास करून जे तुम्ही भविष्याचा एक अंदाज लावू शकता, बरोबर?
बरोबर.
तर मग आता आपण बोलूया भारताच्या राजकारणाबद्दल, त्याच्यावरून येऊया आपण महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल. तर काय वाटतं, एक अंदाज काय, राजा तोच असेल की जनतेला एक नवीन राजा मिळेल किंवा जो असेल तो राजा टिकेल का पुढे, काय सांगाल सर?
राजकारण हा प्रत्येकाच्याच आवडीचा प्रश्न आहे आणि त्याच्यातून ज्योतिष बी चुकलेला नाही. मी हे म्हणेल की कालपुरुषाच्या जन्मपत्रिकेमध्ये प्रथम स्थानी आपण सत्ता पक्ष पकडतो आणि सप्तम स्थान हे विरोधी पक्षाचं असतं. सत्ता ही विरोधाची येईल का प्रथम स्थान, म्हणजे सत्ता सत्तात असणाऱ्या पक्षाची येईल का विरोधकाची येईल, हे आपल्याला त्या कुंडलीवरून, कालपुरुषाच्या कुंडलीवरून सांगता येतं. कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये प्रथम राश मेष असते आणि मेष राशीवरून जर मी गणित ठरेल तर ह्या वर्षी मेष राशीमध्ये गुरु आहे, 1 मेपर्यंत तो गुरु आहे. मला असं वाटतं की गुरु ज्या अर्थी लग्नी आहे, म्हणजे प्रथमातच गुरु कालपुरुष कुंडलीमध्ये आहे तर तो हंस राजयोग निर्माण करतो आणि तो गुरु जर लग्नी बसला तर हजार दोषांचा नाश करतो, असं सर्व ज्योतिषांनाही माहीत आहे. तुम्हाला काही लोकांना, ज्योतिषांना, ज्या ज्योतिषाचे ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांना माहीत असेल. तर मी एकच म्हणेल की जेव्हा गुरु लग्नी बसलेला आहे तर याचा अर्थ तो स्वाभाविकपणे सत्ता पक्षाच्या फेवरमध्ये आहे, तो सत्ता पक्षाला पुन्हा सत्ता देण्याचं काम करेल. दुसरी गोष्ट अशी की मी मागच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की मकरेमध्ये नोव्हेंबरपासून मकरेमध्ये प्लुटो येतो आहे, इंद्र मानला जातो आपल्या ग्रहामध्ये प्लुटोला, तर इंद्र म्हणजे सत्तेचा राजा. तर हा 2038 ते 39मध्ये तो त्या राशीमध्ये राहणार आहे. तर मला असं वाटतं की 2038 ते 39पर्यंत ते आहे ह्या सत्तेत असणाऱ्या पक्षाचेच योग जास्त राहतील पुन्हा सत्तेत येण्याचे आणि ते पूर्ण बहुमताने सत्तेत येईल.
तर मुद्दा आहे की राजा तोच असेल, 75 वर्षाचा राजा असेल की एक नवीन राजा येईल सत्ताधारी पक्षाचाच?
बिलकुल राजा तोच असेल. नाही, हा राजा 75मध्ये 80 पूर्ण करणार आहे, म्हणजे हा राजा हे आपली 5 वर्षे मी पूर्णच करणार आहे आणि खूप साऱ्या गोष्टी तो पूर्ण करून जाणार आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणावर येऊ सर,
अपराजित पुरुष राहणार तो, म्हणजे तो कधी पराजितच होणार नाही.
एक महाराष्ट्राच्या राजकारणावर येऊ आता. महाराष्ट्रात जो राजकीय गोंधळ सुरू आहे तो सगळेच बघतोय आपण, तर मग त्याबद्दल काय सांगाल? आता पुढचं जे सरकार येईल ते स्थिर असेल किंवा आता लोकसभेचं इलेक्शन आहे, तर मग महाराष्ट्रात काय गोष्टी होतील, काय घडामोडी होतील किंवा कुठल्या पक्षाला लोकांची पसंती असेल, काय सांगाल अंदाज लावून?
आपल्याकडं काय असतं, राजकीय ज्योतिष पाहत असताना जसं मी आत्ता उदाहरण दिलं की सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष, मी पुन्हा तीच पत्रिका पाहून सांगेल मी तुम्हाला. पण एक आपण त्यावर छोटीशी 1 मिनिटाची चर्चा करू की ज्योतिष पाहत असताना काँग्रेसची एक कुंडली, त्यांची स्थापना, काँग्रेसची स्थापना तारीख त्याची एक कुंडली बनवून, BJPची एक स्थापना तारीख त्याची एक कुंडली बनवून दोन्ही पक्षाचं आपल्याला ज्योतिष सांगता येईल. पण महाराष्ट्रात हा एक गोंधळ झाला की 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी, 1 काँग्रेस, 1 BJP, म्हणजे अनेक पक्ष एकमेकाच्या विरुद्ध लढतात, कोण कोणाकडून आहे तेच समजायला तयार नाही. पण तरीसुद्धा मी असं म्हणेल की ह्याच ज्या कालपुरुषाच्या कुंडलीवरून जर सांगायचं म्हटलं तर आत्ता जे पक्ष सत्तेत आहेत तेच पक्ष पुन्हा सत्तेत राहतील. त्रिशंकू निवडणूक याच्यामध्ये महाराष्ट्राची होईल. याच्यामध्ये प्रथम क्रमांकाचा पक्ष राहील BJP, द्वितीय क्रमांकाचा पक्ष राहील काँग्रेस आणि तृतीय बाकी, असं त्रिशंकू निवडणूक होईल महाराष्ट्रामध्ये.
पण महाराष्ट्राचं सरकार किती स्थिर असेल, कारण की ज्या घडामोडी आपण या मागील काही वर्षांमध्ये बघतोय, तर मग ते किती स्थिर असेल, आर्थिक व्यवस्था महाराष्ट्राची कशी असेल?
आर्थिक व्यवस्था महाराष्ट्राची, इवन भारताची आर्थिक व्यवस्थेचा जर आपण विचार केला तर पुढील वर्ष, पुढील संवत्सर जे बदलू लागलेलं आहे आपलं, गुढीपाडव्याला आपण चैत्रशुद्धीपासून नवीन संवत्सर मानतो, ते क्रुद्धी संवत्सर येतं. ते क्रुद्धी संवत्सरमध्ये आर्थिक व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, पारिवारिक व्यवस्था समाजाच्या खराब होण्याचे जास्त असंतोष असतो त्या वर्षामध्ये पूर्णपणे. तसंच परिवार राज्यामध्ये पण सुद्धा असंतोषच राहील. पण एक स्थिर सरकार देण्याचं काम महाराष्ट्राची जनता 100% करणार आहे.
आणि देशाच्या जो तुम्ही आर्थिक व्यवस्थेबद्दल बोलला, महाराष्ट्राच्या आर्थिक व्यवस्थेबद्दल बोलला, काही अडचणी येतील का आर्थिक व्यवस्थेत, अर्थव्यवस्थेत? कारण की आता असं होतंय की महाराष्ट्राच्या मागे मागे बाकी सुद्धा राज्य त्यांची त्यांची अर्थव्यवस्था प्रगल्भ करण्याच्या मागावर आहेत. काही गोष्टी अशा आहेत की दुसऱ्या राज्यांकडे भरपूर निधी सुद्धा दिला जातोय आता. तर मग महाराष्ट्र कितपर्यंत त्यांचा पहिला दर्जा?
ह्या वर्षी पाहिलं तर महाराष्ट्राचं अर्थव्यवस्थेमध्ये महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकालाच राहील. पुढील येणाऱ्या वर्षाचं मी बोलतो, महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकालाच राहील आणि खालोखाल राहतील गुजरात, UP, Uttar Pradesh हा सुद्धा आर्थिक व्यवस्थेमध्ये ह्या वर्षी उच्चांक गाठण्याचा प्रयत्न.
राहुल गांधीच्या कुंडलीबद्दल काय वाटतं?
राहुल गांधीच्या कुंडलीबद्दल मी काय एक दिवसाच्या एक पाठीमागल्या इंटरव्ह्यूमध्ये मी सांगितलं की त्यांची जी दशा आहे, त्यांची अंतर्दशा, महादशा आणि त्यांच्या कुंडलीतले त्यांचा शनी नीचच आहे, हा त्यांच्या लग्नस्थानी सत्तास्थानी दृष्टी टाकतो. मग मला असं वाटतं की राहुल गांधींना 2038पर्यंत वाट पाहावं लागेल पुन्हा सत्तेत येण्यासाठी. त्यांना त्यांचे विचार धोरणं चेंज करावं लागतील, त्यांना त्यांना त्यांच्या पार्टीचे विचार धोरणं वगैरे चेंज करावं लागतील, तरच ते शायद सत्तेत येतील. पण
म्हणजे त्यांच्या कुंडलीतच सत्ता नाही असं म्हणायचं.
सत्ता नाही असं नाही म्हणणार मी, पण सत्ता आहे त्याला टाईम आहे. कारण जो एक द्वंद्वी प्रतिद्वंद्वी स्पर्धा कुणासोबत चालू आहे त्यावरून आपण अपयश आणि यश ठरवत असतो. ज्या व्यक्तीसोबत त्यांचा संघर्ष चाललेला आहे, ज्या व्यक्तीला विरोधात घेऊन ते प्रयत्न करू लागलेले, त्या व्यक्तीचा ग्रह स्ट्रॉंग असल्या कारणाने ते सत्तेत येणं सध्या अवघड आहे.
अजित पवार मुख्यमंत्री होतील का?
अजित पवार 100% मुख्यमंत्री होतील. ज्याप्रमाणे मला त्यांची कालचक्राप्रमाणे म्हणजे आपण त्याला आपण प्रश्न कुंडलीच काढून बघू, त्यांची ओरिजिनल कुंडली तर का मी बघितली नाही आणि मी त्यांना जवळून ओळखत पण नाही, पण एकदा माझी भेट झाली त्यांची, तर एकदा आपण ह्या चलित कुंडलीहून जर बघितलं तर मला असं वाटतं की काही वर्षासाठी ते मुख्यमंत्री 100% होतील.
आणि मग ते मुख्यमंत्री झाल्यावर मग फडणवीसांचा आणि एकनाथ शिंदेबद्दल काय सांगाल तुम्ही?
फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे खूप राजयोगी पुरुष आहे, नाही असं नाही, राजयोगी होते म्हणूनच इथपर्यंत आले आणि टिकले पण. पण मला वाटतं त्यांच्या भाग्यात जेवढा राजयोग होता तो त्यांनी प्राप्त केला. आता पुन्हा त्या तत्सम लेवलचा राजयोग ते प्राप्त करणार नाही.
आणि फडणवीसांबद्दल काय सांगाल?
फडणवीस स्थिर आहे, पुन्हा सत्तेत येताना त्यांचा सिंहाचा वाटा राहील. प्रथम पक्ष म्हणूनच ते त्यांचा पक्ष आणतील, त्याच्यामुळे त्यांना सत्तेत सिंहाचा वाटा राहील, तेच प्रथम मुख्यमंत्री होतील असं बी मला वाटतं.
बीडमधून तुम्ही आहात म्हणून वैयक्तिक तुम्हाला हा प्रश्न विचारते, बीडच्या राजकारणाबद्दल काय सांगाल?
बीडच्या राजकारणाचं असं आहे की बीडच्या जसं वर राज्याचं तसंच बीडचं. <laughs> बीडच्या राजकारणामध्ये खूप सारे आता राजकारणाचं चित्र जेव्हा स्पष्ट होईल की हा याच्या विरोधात आहे, तो त्याच्या विरोधात आहे, त्यावरून आपण त्यांच्या चंद्रकुंडल्या किंवा त्यांच्या जन्मकुंडल्या आहे, खूप सारे लोक संपर्कात आहे, त्याच्यावरून सांगू शकतो की बीडच्या राजकारणाचं बरं काय होईल ते.
तर मराठवाड्यातून आपण येता, मी सुद्धा मराठवाड्यातून येते. मराठवाड्याच्या भवितव्याचं काय? मराठवाड्याला आज एक चेहरा कधी मिळणार जो फक्त मराठवाड्याच्या विकासाचा कधी विचार करेल?
मराठवाड्याला चेहरा कधीच मिळणार नाही. मराठवाड्याला चेहरा आला तर तो जास्त काळ टिकणार नाही, असं शापित आहे मराठवाडा. त्यामुळं मला नाही वाटत की मराठवाड्याला कधी चेहरा मिळेल म्हणून.
शापित तुम्ही म्हणते म्हणजे नक्की काय?
शापित म्हणजे असं की बघा, गोपीनाथराव मुंडे, विलासराव देशमुख मराठवाड्यांना हे खूप मोठे चेहरे मिळाले, पण ते जास्त काळ टिकू शकले नाही. मला वाटतं अशोकराव चव्हाण हेही मराठवाड्याचा चेहरा म्हणून समोर आले, पण अशोकराव चव्हाण एका आरोपाखाली तेही जास्त काळ राजकारणात जास्त टिकू शकले नाही. गोपीनाथराव मुंडे जास्त काळ टिकू शकले नाही, विलासराव देशमुख जास्त काळ टिकू शकले नाही. तर मग याला शापित म्हणावं लागेल, नाही तर काय म्हणावं लागेल? हा शापितच एक की मराठवाड्याचा चेहरा जास्त काळ राहत नाही.
असो राजकारणाचं. मला एक सांगा, जे तरुण आज ज्योतिषशास्त्रात येऊ इच्छितात किंवा ज्योतिषशास्त्र शिकू इच्छितात त्यांनी कसं सुरुवात करावं किंवा किती स्कोप आहे? कारण की आपण ॲज अ करिअर जर ह्याला बघितलं तर ह्याला किती स्कोप असू शकतो भविष्यात?
बिलकुल, मी मगा सांगितल्याप्रमाणे मी मगा म्हणलो ना की जसा मेडिकलचा अभ्यास करून आपण बायोलॉजीच्याद्वारे डॉक्टर होतो, आपण गणिताचा अभ्यास करून एक गणिताचे टीचर होऊ शकतो, बँकिंग सेक्टरकडे जाऊ शकतो, PCM करून इंजिनिअरिंगकडे जाऊ शकतो. तसंच एक ज्योतिषी मॅथमॅटिक्सचा आणि ह्या पूर्ण भौगोलिक स्थितीचा, ग्रहांचा अभ्यास करून ज्योतिषी होऊ शकतो. माझे खूप सारे असे मोठमोठाले मित्र आहे की ज्यांनी 2-2, 3-3 लाख रुपये महिन्याच्या नोकऱ्या डावलून आज ते ज्योतिषशास्त्रामध्ये चांगल्या प्रकारे काम करत आहे. बरं, मी तुम्हाला सांगू ताई की आत्ता या दरम्यान तरुण वर्गांचा खूप ज्योतिष शिकण्याचा, ज्योतिष जाणून घेण्याचा कुतूहल म्हणजे खूप तरुण वर्ग ज्योतिषाकडे आकर्षित होत आहे. आपण जे म्हणतो का की ज्योतिषी नाही, ज्योतिष हे पूर्वी पाहायच्या, पूर्वी नाही, आत्ता जास्त पाहू लागले. पूर्वी त्याला एवढा मान नव्हता, आत्ता ज्योतिषशास्त्राला जास्त स्कोप मिळत चाललेला आहे.
तुम्ही कुठल्या म्हणजे ज्योतिषशास्त्रात सुद्धा प्रकार असतील तर तुम्ही कुठल्या प्रकारचं ज्योतिषी बघता, भविष्य बघता?
मी बघा, भविष्य बघता असं नाही सांगता येणार, कधी कुणीच कुणाचं भविष्य बघू शकत नाही आणि ते घडवू शकत नाही. प्रत्येकाचं भविष्य प्रत्येकाच्या हातात, प्रत्येकाच्या कर्मावर डिपेंड असतं. आपण जे म्हणतो का की मी मगा म्हणालो ना की कोण्या ज्योतिष्यकाराला आपण असं नाही म्हणायचं की तो भविष्य बघतो किंवा भविष्य घडवतो, बिलकुल नाही, हा शब्द चुकीचा आहे. ज्योतिष पाहू शकतो म्हणजे तो त्या व्यक्तीची जी होरा कुंडली आहे, लग्न कुंडली आहे, त्या आधारे त्या व्यक्तीचं येणाऱ्या फ्युचरमधल्या चांगल्या वाईट घटनेचा अनुमान काढू शकतो आणि ते अनुमान पण 90% खरं असेल, शक्यतो होऊ शकतं ते 10% खोटं बी असेल. तर मी असं म्हणेल की ज्योतिषशास्त्र जे आहे ते खरंच इंटरेस्टेड प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये लागू करून घ्यावा आणि प्रत्येकाने दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग होईल असं शास्त्र आहे.
सर, आपले खूप खूप धन्यवाद, आपण आलात आणि आम्हाला ज्योतिषशास्त्राबद्दल इतकी माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. दर्शकांना सुद्धा भरपूर गोष्टी कळाल्या असतील आज ज्योतिषशास्त्राबद्दल. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट आम्हाला कळाली ती ज्योतिषशास्त्र म्हणजे काही चमत्कारिक नाही आहे किंवा असं नाही आहे की आउट ऑफ the moon आलंय. ज्योतिषशास्त्र सुद्धा एक सायन्स आहे, एक शास्त्र आहे, ज्याचा व्यवस्थित अभ्यास करून आपलं ज्योतिष्य कळतं, भरपूर गोष्टी आपल्याला कळतात, मार्गदर्शकाचं काम ज्योतिष करतं.
सायन्स आहे, बिलकुल. बिलकुल, मार्गदर्शकाचा रोल निभावतो.
सर, तर आपले खूप खूप धन्यवाद आपण आलात.
हां हां बिलकुल.
अशाच माहितीपूर्व व्हिडिओसाठी आपण पाहत राहा Sudarshan Marathi.